नमस्कार प्रेक्षको, आपण पाहता thet varta आणि मी आहे Rajendra Zende. आजचा विषय अत्यंत गंभीर आहे आणि या प्रश्नाचं उत्तर देशाच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकतं. SC-ST समाजाला आज खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व मिळतंय का? आरक्षण असूनही निर्णय क्षमता का दिसत नाही? संयुक्त मतदारसंघ हे याचं मुख्य कारण आहे का? आज या मुद्द्याला व्यवस्थित ऐतिहासिक स्वरूप देणार आहोत. एससी आणि एसटी समाजासाठी भारताच्या संविधानात राजकीय आरक्षण आहे. उद्देश होता त्यांना संधी मिळावी, त्यांच्या प्रश्नावर त्यांचं प्रतिनिधित्व व्हावं आणि समान राजकीय शक्ती मिळावी. पण वास्तव काय? प्रतिनिधी निवडले जातात पण निर्णय लोक घेत नाहीत. का? कारण हे मतदारसंघ संयुक्त मतदारसंघ आहेत. म्हणजेच SC-ST जागा आरक्षित असली तरी मतदान सर्वजण करतात. निवडून येणारा प्रतिनिधी त्या विशिष्ट समाजाचा असला तरी तो त्यांच्या मतांवर नाही तर बहुसंख्याक मतदारांच्या कृपेने जिंकतो. संयुक्त मतदारसंघात होतं काय? SC-ST उमेदवारांना बहुसंख्याक समाजाला खुश ठेवूनच निवडून यावं लागतं. त्यामुळे ते स्वतःच्या समाजाच्या प्रश्नापेक्षा त्यांना जिंकवणाऱ्या मतदारांना खुश ठेवतात. हा उमेदवार निवडून येतो पण तो प्रतिनिधी नसून कठपुतळी बनतो. परिणामी कायदे येतात, अंमलबजावणी होत नाही, अत्याचार वाढले तरी आवाज उठत नाही, दलित आणि आदिवासींचे प्रश्न निवडणूक अजेंड्यावर येत नाहीत. आणि हेच कारण आहे की SC-ST समाजात लोकसंख्या मोठी असूनही राजकीय शक्ती शून्य आहे. कल्पना करा, ज्या मतदारसंघातून SC-ST नेता निवडला जातो त्या मतदारसंघात मतदान देखील त्याच समाजातील लोकांनीच करावं. अशा परिस्थितीत काय बदल होईल? नेता थेट आपल्या समाजाला जबाबदार राहील. समाजाच्या समस्या, अत्याचार, शिक्षण, जमीन हक्क, सुरक्षितता हे निवडणूक अजेंडा बनेल. नेतृत्व, लीडरशिप आणि शक्ती निर्माण होईल. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि पंचायत या सर्व स्तरावर मूळ प्रश्नांवर आवाज उठेल. आज SC-ST मतदार निवडणुकीत मोठी संख्या असतानाही निर्णयक्षम नाहीत, कारण मतविभाजित आहे, नेतृत्व निर्भर आहे, जागा आरक्षित आहे पण सत्ता इतरांची आहे. आता बदलण्याची गरज आहे. राजकीय आरक्षण नव्हे, राजकीय सक्षमीकरण हवंय. आजचा महत्वाचा प्रश्न, आरक्षण पुरेसं आहे का, की आता स्वतंत्र मतदारसंघाची मागणी करण्याची वेळ आली आहे? जर SC-ST समाजाला वास्तविक सत्ता, आवाज आणि निर्णय क्षमता हवी असेल तर संयुक्त मतदारसंघाचा पुनर्विचार आवश्यक आहे.
तर प्रेक्षक हो, आपण ऐकलं, समजून घेतलं. आता या विषयावर चर्चा होणं गरजेचं आहे, कारण राजकीय प्रतिनिधित्व हक्काचं आहे, उपकाराचं नाही. मी आहे राजेंद्र झेंडे. पुन्हा भेटू नवीन आणि प्रखर मुद्द्यांसह. तोपर्यंत विचारा प्रश्न आणि रहा जागे. धन्यवाद.